खून प्रकरणाच्या अनुषंगाने घर जाळल्याची फिर्याद घेण्यासाठी फिर्यादीकडून 43,000 रुपये घेणाऱ्या पोलीस ठाणे धडगाव येथील संबंधित पोलिसांची सखोल चौकशी करून तात्काळ सेवेतून निलंबित करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. धडगाव पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षकाने 30,000 रुपये व ठाणे अंमलदाराने 13,000 रुपये घेतल्याची कबुली फिर्यादी विलास तडवी यांनी दिली आहे. खुनाच्या गुन्ह्यात साक्ष देऊ नये म्हणून धडगाव तालुक्यातील बिजरी या गावात संशयित आरोपींनी विलास तडवी यांचे पेट्रोल टाकून घर जाळले. या घटनेची फिर्याद दाखल करून घेण्यासाठी पोलीस ठाणे धडगाव येथील संबंधित पोलिसांनी फिर्यादीकडून तब्बल 63,000 रुपये मागणी केली. फिर्यादीने 43,000 रुपये इकडून तिकडून जमवून पोलिसांना दिले. उर्वरित 20,000 रुपये रक्कम नंतर देण्याचं ठरले. 43,000 रुपये घेऊनही पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद केला नाही. संशयित आरोपी दमण्या रेडा तडवी, गणपत सामा तडवी, शिवाजी सामा तडवी, अभयसिंग दमण्या तडवी, सिंगा सामा तडवी, उषा आमशा तडवी, राजा रुमा तडवी, सर्व राहणार बिजरी, एकूण सात आरोपींविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात यावा, अशी लेखी फिर्याद असलेले पत्र बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांना माहितीसाठी दिनांक रोजी प्राप्त झाले आहे. फिर्यादीचे घर जाळून संसार उपयोगी सर्व वस्तू आगीत खाक झालेले असताना धडगाव पोलीस ठाण्यातील संबंधित पोलिसांनी फिर्यादीकडूनच फिर्याद नोंद करण्यास 63,000 रुपये मागणी करणे ही एक गंभीर व लाजिरवाणी बाब आहे. धडगाव पोलीस ठाण्यात पैसे दिल्याशिवाय सामान्य माणसांची तक्रार नोंदवलीच जात नाही, असा त्यांचा अर्थ होतोय. धडगाव पोलीस ठाण्याचा कारभार हा धडगाव तालुक्यातील स्थानिक पुढाऱ्यांच्या इशाऱ्यावर चालतो, असाही आरोप करण्यात येतोय. पुढारी सांगतील तशीच तक्रार नोंदवली जाते. पुढाऱ्यांच्या दबावाखाली पोलीस काम करत असतील तर सामान्य गरीब जनतेला न्याय कोण देणार? धडगाव पोलिसांनी पुढाऱ्यांचे न ऐकता कायद्यानुसार पोलीस ठाण्याचा कारभार चालवणे आवश्यक आहे. फिर्यादीकडूनच धडगाव पोलीस ठाण्यातील संबंधित पोलिसांनी पैसे घेतल्याच्या प्रकरणावरून पोलिसांवरचा जनतेचा विश्वास उडत आहे. म्हणून फिर्यादी विलास तडवी यांच्याकडून 43,000 रुपये घेणाऱ्या धडगाव पोलीस ठाण्यातील पोलिसांची सखोल चौकशी करण्यात यावी व दोषी आढळल्यास तात्काळ सेवेतून निलंबित करण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांच्याकडे केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.